एका तासात त्या बड्या नेत्याचं नाव जाहीर करा, कोणाचा फोन त्या नंबरवर होता.
नमस्कार. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक बडा नेता जाळ्यात सापडलाय. तो बडा नेता कोण आहे याची चर्चा आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात रोज नवनवे खुलासे होत आहेत. 7 आरोपींपैकी 3 फरार असणारे आरोपींची कर्नाटक बॉर्डरजवळ हत्या झाल्याची रेकॉर्डिंग व्हायरलही झाली होती. या प्रकरणाची कनेक्शन असणारे वाल्मिक कराड हे सध्या फरार आहेत. त्यांच्या कुटुंबियांची CID कडून कसून चौकशी देखील सुरू आहे. या प्रकरणी मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याची देखील मागणी होते आहे. दरम्यान आता मोठी माहिती हाती लागली आहे. CIDला स्कॉर्पिओ गाडीमध्ये 2 मोबाईल मिळाले आहेत. त्याचा डाटा रिकव्हर करण्यात येतोय. त्यामध्ये संतोष देशमुखना मारहाण करतानाचे व्हिडिओ देखील आहेत. पण एका बड्या नेत्याचा फोन गेला हे देखील आहे. कोण हा या बडा नेता, तत्काळ नाव जाहीर करा अशी मागणी आता अंजली दमानिया यांनी देखील केली आहे.
आताच काही माध्यमांकडनं कळलंय की CIDनी जी चौकशी केली आहे तर त्या स्कॉर्पिओमध्ये 2 मोबाईल मिळाले, त्याचा डेटा रिट्रीव्ह करण्यात आलाय आणि त्याच्यात संतोष देशमुखला मारहाण करतानाचे अतिशय भयानक असे व्हिडिओज आहेत. तर इतकं डिस्टर्बिंग झालंय की असं इतकी मारहाण करताना जर कोणी व्हिडिओ घेत असेल तर अतिशय अक्षरशः दुर्दैवी नाही, क्रूर असं हे कृत्य झालंय. पण आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यात एका बड्या नेत्याचा फोनवरचं संभाषण झालंय हे जेव्हा कळतंय तर हा बडा नेता कोण, तात्काळ आता एका तासात त्या बड्या नेत्याचं नाव जाहीर करा, कोणाचा फोन त्या नंबरवर होता, ताबडतोब हे डिटेल्स बाहेर आले पाहिजेत, कारण हा बडा नेता कोण आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.